श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत लक्ष्मीपूजनाला आपला झाडू लागतो, त्या झाडूखाली नेमकी एक कोणती वस्तू ठेवायची आहे ज्यामुळं आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी, दुःख नष्ट होतील. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे दिवाळीचा मुख्य दिवस, दिवाळीचा तिसरा दिवस देवी लक्ष्मीचे पूजन अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी विशिष्ट वस्तू, पद्धती व नियम यांचे पालन केल्यास देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि दारिद्र्य, आर्थिक अडचणी, दुर्भाग्य दूर होते असं मानलं जातं. तर आता आपण पाहणार आहोत लक्ष्मीपूजनाला ने झाडू पूजताना विशेषतः लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूला एक देवी लक्ष्मीचे रूप मानून पूजा केली जाते. कारण शास्त्रात असं मानलं जातं की झाडू म्हणजे दारिद्र्य हाणणारी शक्ती आणि तिचं योग्य प्रकारे पूजा केल्यास दारिद्र्य नष्ट होतं आणि घरात लक्ष्मी स्थिर राहते. झाडू पूजताना नक्की त्याखाली काय ठेवावं आणि कसं करावं हे आपण सविस्तर पाहूयात. तर आवश्यक वस्तू पहिला आहे नवीन झाडू. मी तुम्हाला ह्या आधीही सांगितलं आहे लक्ष्मीपूजनाला नवीन झाडू आपण खरेदी करायचा आहे. तर नवीन झाडू लक्ष्मीपूजनासाठी नवीन झाडू वापरणं अत्यंत शुभ मानलं जातं. झाडू कोणालाही न सांगता किंवा वाद न करता घरी आणावा. म्हणजे आपण ज्या दिवशी झाडू आणा आणायला घेणारला जाणार आहे बाजारात त्या दिवशी कुणालाही आपण सांगायचं नाही की मी झाडू आणायला जात आहे किंवा आपण झाडू आणायला जात असताना कोणताही शक्यतो करून वाद न करता आणावा. दुसरा आहे झाडूवर लाल किंवा पिवळा शुभ कपडा बांधावा. म्हणजे ज्यावेळी आपण लक्ष्मीपूजन करणार आहे त्यावेळी झाडूवर लाल किंवा पिवळा हा शुभ कपडा बांधावा. यामुळे ती पूजेसाठी तयार होते आणि देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. त्याचबरोबर आता झाडू आपण पूजा करणार आहे त्यावेळी झाडूच्या खाली तुम्ही हळदी कुंकवानं बनवलेलं स्वस्तिक ठेवू शकता किंवा तुम्ही स्वस्तिक हातानं जरी काढलं तरी चालेल किंवा तांदळाच्या अक्षता असतात आपल्या त्यासुद्धा तुम्ही झाडूखाली ठेवायच्या आहेत. हे ठेवल्यामुळं घरातलं दारिद्र्य, घरातील गरिबी, दुःख, आर्थिक अडचणी यापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर झाडूवर हळद कुंकू लावायचं आहेत आणि झाडूवरही अक्षता व्हावाय व्हायच्या आहेत. हे देवी पूजनासारखंच पूजन मानलं जातं. त्यानंतर झाडूवर फुलं वाहावीत. विशेषतः झेंडू, गुलाब याची फुलं तुम्ही शक्यतो करून झाडूसाठी वापरा. पूजनाचा भाग म्हणून तुम्ही झाडूवर फुलं वाहू शकता. त्यानंतर झाडूसमोर दिवा लावावा. तूप किंवा तेलाचा दिवा तुम्हाला जो लावता येईल तो लावा. त्यानंतर थोडं साखर, किंवा गोड पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावा. काही ठिकाणी लाह्या, खडीसाख खडीसाखर किंवा लाडू नैवेद्य म्हणून ठेवले जातात. त्याच्यानंतर श्रीफळ ठेवावं आणि त्यासोबत झाडू पूजावी. झाडू पूजन कसं करावं आता मी थोडक्यातच तुम्हाला सांगते. तर झाडू संध्याकाळी लक्ष्मीपूजनाच्या वेळी पूजास्थळी बाजूला ठेवावी. झाडूवर लाल कपडा गुंडाळावा, त्यावर हळद कुंकू लावावं, अक्षता टाकाव्यात, फुलं व्हावीत. समोर दिवा लावून झाडूला दारिद्र्य नष्ट करणारी शक्ती समजून प्रार्थना करावी आणि हे देवी लक्ष्मीच्या रूपातील झाडू, आमचं दारिद्र्य, अशुभता, अज्ञान दूर कर, आमच्या घरी सुख, शांती, समृद्धी येवो अशी प्रार्थना करावी. त्यानंतर झाडूवर नैवेद्य अर्पण करावा. दुसऱ्या दिवशी झाडूचा उपयोग सुरू करावा. पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडू वापरू नये, फक्त पूज म्हणजे पूजनच त्या दिवशी करावं. शक्यतो करून पूजलेला म्हणजे वापरलेला झाडू पायाने न मारावा किंवा त्या त्यावर कोणी उभं राहू नये. झाडू उलट ठेवू नये. झाडू संध्याकाळनंतर शक्यतो करून वापरू नये. विशेषतः लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे जो झाडू आपण पूजणार नाही आहे तो सुद्धा विशेषतः करून तुम्ही म्हणजे जुना आपला झाडू आहे तो सुद्धा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळ करून वापरू नये. तुम्हाला झाडू म्हणजे झाडून घर काढायचं आहे तर शक्यतो करून संध्याकाळच्या आधी तुम्ही घर त्यावेळी साफ करायचं आहे. झाडू खुल्या जागी ठेवू नये, नेहमी अंधाऱ्या किंवा बाजूच्या कोपऱ्यात ठेवा. एक खास गोष्ट म्हणजे दारिद्र्य नाशासाठी तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजलेला झाडू काही काळासाठी म्हणजे उदाहरणार्थ एक आठवडा न वाप वा म्हणजे त्याचा वापर करायचा नाही. वापरात न आणता कपड्यांनी झाकून घराच्या दक्षिण कोपऱ्यात ठेवा. असं केल्यास घरातील आर्थिक अडचणी कमी होतात असं मानलं जातं. तर हे होतं झाडूच्या संबंधित. त्याचबरोबर आता आपण म्हणजे दारिद्र्य दूर करण्यासाठी काही विशेष गोष्टी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायच्या आहेत. तर पहिला आहे श्रीयंत्र. हे वास्तूमध्ये ठेवून पूजन केल्यास लक्ष्मी स्थिर राहते असं म्हणतात. ल त्याच्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, कनकधारा स्तोत्र पठण केल्यास पूजा दरम्यान म्हणजे हे पठण केल्यास दारिद्र्य दूर होतं. त्याच्यानंतर संध्याकाळी दीपदान, घराच्या प्रवेशद्वारी दिवा लावल्यानं सुद्धा आपलं दारिद्र्य नष्ट होतं. शक्यतो करून तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, ज्या दिवशी लक्ष्मीपूजन आहे त्या दिवशी अकरा किंवा एकवीस नाण्यांना हळदी कुंकवाने पूजन करून ते तिजोरीत ठेवावं. याच्यामुळं काय होतं, आपल्या घरातील गरिबी, दारिद्र्य, दुःख नष्ट होतात आणि आपल्या घरी सुखशांती येते. त्याचबरोबर आपल्या घरी पैशाची टंचन भासत नाही. त्याचबरोबर त्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही कुबेर पूजनही करायचं आहे. म्हणजे लक्ष्मीबरोबर कुबेर देवतेचं पूजन केल्यानं घरात धनवृद्धी होतं असं म्हणतात. शक्यतो करून तुम्हाला शक्य झाल्यास उद्या म्हणजे आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही कुबेर पूजनही करावं. त्याचबरोबर लक्ष्मीपूजन संध्याकाळी प्रदोष काळात किंवा महालक्ष्मी पूजन मुहूर्तामध्येच शक्यतो करून करा.
पूजन शांतिचित्त भक्तिभावाने स्वच्छतेने करावे. पूजनानंतर म्हणजे ज्यावेळी आपण पूजन करणार आहे त्याच्यानंतर लक्ष्मी स्तोत्र किंवा आरती म्हणा. तर हे होते म्हणजे झाडूच्या व्यतिरिक्त म्हणजे झाडू खाली तरी तुम्ही त्या गोष्टी म्हणजे जसं की स्वस्तिक ह्यानं हळदी कुंकानं काढलेलं स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्या त्याचबरोबर तुम्ही हे सुद्धा करायचं आहे म्हणजे अक्षतासुद्धा ठेवायच्या आहेत. तर हे सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर श्रीयंत्रास यंत्र असेल, लक्ष्मी स्तोत्र असेल, कनकधारा स्तोत्र पठण असेल, त्याचबरोबर दीपदान असेल किंवा अकरा किंवा एकवीस नाण्याने हळदी कुंकवाचे पूजन असेल, ह्यासुद्धा तुम्ही गोष्टी करायच्याच आहेत. त्याचबरोबर कुबेर पूजनही शक्यतो करून तुम्ही लक्ष्मी पूजन करणार आहे त्यावेळी कुबेर पूजनही तुम्ही शक्यतो करून करा, त्यामुळे आपल्या घरात धनवृद्धी होते असं म्हणतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.